उपाशीपोटी तूप घेण्याचे फायदे तुम्हाला माहीत आहेत का? साजूक तूप हे आयुर्वेदामध्ये शुद्ध मानलं जातं. जर तुम्ही ते तूप सकाळी उपाशीपोटी घेतलात तर त्याचे फायदे अगिनत आहेत. जर तुम्ही घरी बनवलेलं तूप घेत असाल तर उत्तम. ते वातशामक, अग्निदीपक, पाचक, रसायन आहे. तूप जर उपाशीपोटी घेतल्यास पचनसंस्था स्निग्ध होते, मल अवरोध दूर होतो व मलशुद्धीच्या क्रिया सुरळीतपणे चालण्यास मदत होते. त्वचेला स्निग्धता प्राप्त होते, मेंदूला नरिशमेंट मिळते व दृष्टीला तेज प्राप्त होते. ज्या व्यक्तीला झोपेच्या समस्या, उष्णता याचा त्रास असल्यास त्यांनी रोज सकाळी उपाशी पोटी गरम पाण्यात किंवा गरम दुधात साजूक तूप घेतल्यास त्यांना शरीरासाठी ते खूप फायदेशीर ठरतात. अशा लहानशा सवयी आपण लावून आपले आरोग्य उत्तम बनवू शकतो. माहिती आवडल्यास नक्की शेअर, लाईक करा. धन्यवाद.